दारव्हा तहसील कार्यालयात किरीट सोमय्या यांची भेट. अवैध जन्मप्रमाणपत्र प्रकरणावर गंभीर आक्षेप. दारव्हा ता. दारव्हा भाजप नेते तथा माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आज दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी दारव्हा तहसील कार्यालयाला भेट देत तहसीलदार यांना अवैध जन्मप्रमाणपत्रांच्या संदर्भात निवेदन दिले. ज्या निवेदनात दारव्हा जेथे 2024 या वर्षभरात एकूण 1800 जन्म दाखल्यांचे अर्ज आले असून त्यापैकी तब्बल 700 अर्ज अवैध असल्याचे गंभीर संकेत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तहसीलदार यांनी प्राथमिक तपासणीदरम्यान 150 अर्जाची पाहणी केली असता त्यात 25 अर्ज प्रत्यक्ष अवैध असल्याचे आले आहे. ज्या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदविण्यात आल्याचे व येत्या 10 दिवसांत सर्व अपात्र अर्ज रद्द करून दोषींवर कारवाई करण्यात येईल, असे आश्वासन तहसीलदारांनी दिल्याची माहिती किरीट सोमय्या यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तर यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यामध्ये आपण तहसील कार्यालयामध्ये आलेला आहात, तर कशा संदर्भात भेट होती याविषयी सांगा.
जे महाराष्ट्रात 2024 या वर्षात मोठ्या प्रमाणात बोगस कागदपत्र देऊन महाराष्ट्रात जन्म झाल्याचा प्रमाणपत्राचा घोटाळा उघडकीस आला. दारव्हा येथे पण तसं झालेलं आहे. त्याचे पुरावे मी आज तहसीलदार यांना दिले, पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. तहसीलदारनी मी दिलेले पुरावे तपासले आहेत. म्हणजे अर्जदारांनी आधार कार्डवर एक जन्मतारीख आहे, मागितली दुसरी जन्मतारीख आहे. तर असे जे अपात्र घुसखोर आहेत त्यांच्यावर ताबडतोब पुढच्या 4 दिवसात गुन्हे दाखल केले जातात.
एकूण किती आहेत?
एकंदरीत 1800 अर्ज आले आहेत.
हो.
त्यात मी त्यांना 25 एक उदाहरण 150 फॉर्म घेतले होते फक्त मी, त्या 150 मध्ये 25 निघाले.
हो.
आता बाकीचे 1800 तहसीलदारांनी तपासायचे.
तपासणी.
एकंदर आतापर्यंत दारव्हा नगरपालिका क्षेत्रात 700 बेकायदेशीर प्रमाणपत्र दिले गेले आहे. ते परत घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मला अधिकाऱ्यांनी आश्वस्त केलंय की पुढच्या 10 दिवसात हे सगळे परत घेतले जाणार.